नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कालचं पेडगाव हिंदकेसरी मैदान महान भारत केसरी हारणे आणि शिरसवडीच्या रायफलने चांगलंच गाजवलं आणि आज पुन्हा एकदा शिरसवडीची रायफल आणि त्याच्यासोबत होता अभिजित भैया निंबाळकर यांचा आदत किंग वादळ. आणि मित्रांनो, आज पुन्हा एकदा गाडीवरती शिरसवड बारीक ड्रायव्हर होते आणि गट क्रमांक तीनमध्ये तुम्ही बघताय तुफान असं स्पीड, पुन्हा एकदा त्याच जोमात शिरसवडीची रायफल मित्रांनो आज पळाला आहे आणि बारीक ड्रायव्हर होते गाडीवरती आणि चांगली अशी साथ दिली आदत किंग वादळनी. आणि आज मित्रांनो पुन्हा गुलाल होणार का, कमेंट करून नक्की सांगा. रायफल मित्रांनो सध्या खूप जोरात आहे, गुरसाळे मैदानसुद्धा गाजवलं आणि आता या मैदानात सलग दोन दिवस जसा बकासूरचा विक्रम आहे तसा आज रायफल विक्रम करणार का? रायफललासुद्धा शुभेच्छा, तसेच आलेल्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो खरंच बारीक ड्रायव्हर यांचीसुद्धा ड्रायव्हिंगची शैली खूप भारी आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.